नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, रेशीम संचालनालयाच्या भरतीच्या बद्दल एक काल एक GR आलेला आहे. ऐकून आणि पाहून माझी तळपायची आग मस्तकाला गेली. जी भरती यायला पाहिजे, जी भरतीची पदं रिक्त आहेत, सगळं काय झालेलं आहे, डायरेक्ट ती भरती कॉन्ट्रॅक्टवर दिल्या जाते. कंत्राटी भरती याच्या अगोदर पण आता प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये गट ड चे पदं जे आहेत ना तर ते कॉन्ट्रॅक्टवर दिलेले आहेत. अरे एवढं कशाला, 17,450 ST महामंडळाची भरती जी आहे ना ती सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर दिलेली. मी त्यावेळेसपासून आवाज उठवतोय, अरे याचा कोणालाच पत्ता नाही आहे, याचा विषयी कोणाला आत्मीयता नाही आहे. सगळे पोरं जे आहेत ना तर ते नेंभळट आहेत, निष्क्रिय आहेत, आळशी आहेत, कोणाला काही गरज नाही आहे. असो, मी माझं रक्त आटण्यापेक्षा जे आहे ते सांगून देतो. मी एक हे 49 चला, याची पण काय गरज आहे, आता परीक्षाच होणार नाही. तर रेशीम संचालनालयाच्या अंतर्गत सहाय्यक संवर्गातील 71 पदे आणि निर्देशक संवर्गातील 14 पदे यांची सेवा बाह्य स्रोतामार्फत उपलब्ध करून घेण्यास मान्यता देत आहे. बाह्य स्रोतामार्फत म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मार्फत. किती? 85 पदं आहेत. GR कधीचा आहे हा? 29 ऑक्टोबरचा आहे. कधीचा? 29 ऑक्टोबरचा आहे. आता ही पदं जी आहेत तर ती 11 महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्टवर आहेत. जर आता ही आता MPSC मी दाखवतो तुम्हाला पुढे वाचून मी काय आहे बघा. 54 बाह्य काय आस्थापनेच्या रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील 311 नियमित पदं आहेत. किती? 311 नियमित पदं आहेत. 54 बाह्य यंत्रणेद्वारे सेवा आत आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. दिनांक 1/6/2025 रोजी अखेर रेशीम संचालनालयामध्ये 136 पदं भरलेली असून गट अ ची 4, गट ब ची 14 आणि गट क ची 151 आणि 106 अशी 175 रिक्त पदं आहेत. किती? 175 रिक्त पदं आहेत. त्याच्यापैकी त्यांनी किती भरायचे सांगितलेलं आहेत बघा. रेशीम संचालन तांत्रिक कर्मचाऱ्याची कमतरता असल्याने रेशीम उत्पादन वाढीकरता 71 क्षेत्र सहाय्यक, काय क्षेत्र सहाय्यक 71 आणि 14 प्रयोग निदर्शक यांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची विनंती केली आहे. त्या अनुषंगाने संचालनालयाहून सदरून पदे बाह्य उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची बाब विचाराधीन होती. ठीक आहे, हा झाला संदर्भ अगोदरचा. हा आहे शासन निर्णय. किती किती दिवसासाठी? 11 महिन्यासाठी. ही पदं जी आहेत ना तर ही काय आहे की MPSC मार्फत भरल्या जाणार आहे. 2025च्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार 71 पदे आणि हे 14 पदे नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत, काय म्हणजे परीक्षेतून नियमित जे उमेदवार ते उपलब्ध होईपर्यंत काय करणार आहेत, कॉन्ट्रॅक्टवर घासून घेणार आहेत 11 महिन्यापर्यंत. आणि 11 महिन्यानंतर ज्या पोरांनी कॉन्ट्रॅक्टवर केलं ते जर गेले कोर्टात मग, किंवा त्यांनी जर काही आंदोलन वगैरे केलं, ठीक आहे आता पदं कमी आहेत म्हणून तसं होणार नाही समजा, पण मला काय सांगायचं आहे की ही जी कार्यपद्धती आहे ना सरकारची, की पद्धतशीरपणे महाराष्ट्रातील पोर जे आहेत तर ते आपल्याच नातेवाईकांना ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून विकण्याची ही एक नवीन प्रथा सुरू झालेली आहे.
बघा यामध्ये आणखी काय सांगितलेलं आहे. सदर पदे प्रस्तुत पदांची भरती MPSC मार्फत करण्यात येत असल्याने नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत, अरे MPSCच्या लेवलचं पद हे कॉन्ट्रॅक्टवर देत आहेत, किती मूर्खपणा म्हणा. मूर्खपणा त्यांचा तर आहेच आहेच, आणि जनता म्हणून मी म्हणा किंवा तुम्ही म्हणा किंवा जे काही शिक्षक लोक असतील यांचा पण ही गोष्ट निदर्शनास आणून देणार कोण? अन्याय करणाऱ्यांनी करत राहायचा, सहन करणाऱ्यांनी सहन करत राहायचं. मोबाईलमध्ये डबकं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये रील्स पाहायच्या, क्रिकेटच्या इथे पाहायचं. आपलं जोपर्यंत आपलं घर जळणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाहीये. उगाचच नाही 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. सदर पदे भरताना वित्त विभागाची मान्यता घेतलेली आहे. वित्त विभागात देखील यांनी कॉन्ट्रॅक्टची माणसं भरलेली आहेत. दाखवतो तुम्हाला, वित्त विभागाचा देखील एक GR आहे. तो गेला, हा हे बघा, सहाव्या हा कधीचा आहे, हा पण 27 तारखेचा आहे. बघा 27 तारखेचा GR आहे. लिपिक आणि टंकलेखक पदाची 4 पदे समर्पित केलेली. वित्त विभागातली, वित्त विभाग म्हणजे महाराष्ट्राच्या तिजोरीत जो पैसा टाकणारा वर्ग आहे, जे विभाग आहे ते, त्या विभागात डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टवर माणसं घेतात. माणसं त्या लिपिक संवर्गाची सापडली नाही म्हणून यांनी काय केलं, 4 पदे समर्पित केलेली आहे, सरेंडर केलेली आहे आणि नंतर बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर आणणार. आता त्या कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांनी जर समजा घोटाळा केला, कोणाला पकडणार आहे? आहे काही ठाव ठिकाणा काही आपल्याला बाबासाहेबांनी ज्या उमेदीनी विकसित भारताचं म्हणा किंवा जे काही राज्यघटना लिहिली होती ती याच्यासाठी हे खास खेळगे यांनी बनवून ठेवलेले. हे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबत त्या पदाचं नावच बदललं की बाबा आता आपण जर समजा हे लिपिक टंकलेखक जर पद घेतलं तर लोक आपल्याला नाव देतील किंवा नाव ठेवतील, म्हणून त्यांनी काय केलं, त्याचं नावच चेंज केलं, त्या लिपिक पदाचं समर्पित केलं आणि डेटा एंट्री ऑपरेटर नवीन नाव दिलं, त्याच पदाला तेच काम करणार आणि नंतर आता ही कॉन्ट्रॅक्टर मार्फत भरले जाणार. असा हा कारभार चालू आहे. आता हे दोन्ही GR मी तुम्हाला टेलिग्रामला मी तुम्हाला टाकेलच मी. अर्थात आता या गोष्टीविषयी बोलून बोलून अक्षरशः माझंही रक्त आणि माझी नस फटफट करण्यात येते आहे. पण आता बाकी जोपर्यंत विद्यार्थी म्हणून तुम्ही याविषयी काही आवाज उठवणार नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. जोपर्यंत ती काय म्हणतात ना की घर स्वतःचं जोपण जळणार तोपर्यंत कळणार नाही तुम्हाला. असो, भेटतो, राम राम.